आजची भयकथा सापुतारा रोड ट्रक ड्रायव्हरचा थरारक अनुभव. रात्रीचे 1 वाजले होते. रवी मोरे, एक अनुभवी ट्रक ड्रायव्हर, आपल्या मालवाहू ट्रकसह सापुतारा घाट ओलांडत होता. पावसाळ्याचे दिवस होते आणि घाटात दाट धुके पसरले होते. त्याला हा रस्ता चांगलाच परिचित होता, पण आज काहीतरी वेगळं वाटत होतं. ट्रकचा रेडिओ बंद पडला होता. बाहेर फक्त वाऱ्याचा आवाज आणि झाड हलताना होणारा हलकासा सरसराट ऐकू येत होता. एवढ्या रात्री घाटात फारशी वाहतूक नव्हती. फक्त त्याचा ट्रक आणि अंधारलेला रस्ता. तेवढ्यात एका वळणावर साधारण 50 मीटर पुढे पांढऱ्या साडीतील एक बाई उभी असल्याचं त्याला दिसलं. तो वेगाने जात असल्याने अचानक ब्रेक दाबला. ट्रक जोरात थांबला आणि टायर घासल्याचा आवाज दूरवर ऐकू गेला. अदृश्य बाई आणि विचित्र अनुभव. रवी काही क्षण स्तब्ध झाला. ट्रकच्या हेडलाईटमध्ये तो पाहत होता. ती बाई अजूनही तिथेच उभी होती. तिचे केस ओले आणि चेहरा अस्पष्ट दिसत होता. आई गं, ही बाई एकटी इथे काय करते? त्याच्या मनात विचार आला. रवी दरवाजा उघडून खाली उतरला. "बाई, तुम्ही ठीक आहात का?" त्याने विचारले. पण तिने कोणताही प्रतिसाद दिला नाही. ती फक्त त्याच्याकडे पाहत होती, किंवा कदाचित नाही, कारण तिचे डोळे दिसतच नव्हते. फक्त काळगडद रिकामं पोकळपण होतं. रवी घाबरला आणि पटकन ट्रकमध्ये जाऊन दार लावलं. तो गाडी सुरू करताच ती बाई अचानक गायब झाली. मागच्या आरशात दिसलेला अनोळखी प्रवासी. रवी पूर्णपणे घामाघूम झाला होता. काय भयानक झालं हे त्याने स्वतःशीच पुटपुटत गाडी पुढे चालू केली. 5 मिनिटांनी तो थोडा शांत झाला. पण तेवढ्यात त्याच्या मागच्या आरशात काहीतरी हलताना दिसलं. कोणीतरी मागं बसलं होतं. तोच काळसर सावळा माणूस. रवी घाबरला. त्याने आरशातून स्पष्ट पाहिलं. त्या माणसाचे डोळे भयानक लालसर चमकत होते आणि चेहरा निर्विकार होता. तो काही बोलत नव्हता. फक्त रवीकडे एकटक बघत होता. कोण आहेस तू?" रवी घशाला कोरड पडली. उत्तर नाही. तेवढ्यात ट्रक एका मोठ्या दगडावर चढला आणि हलकासा उसळला. रवी क्षणभर खाली वाकून पाहायला गेला आणि परत आरशात बघितलं तर तो माणूस गायब झाला होता.
गावकऱ्यांनी सांगितलेली भयानक कथा. रवी शेवटी घाट उतरून एका गावात पोहोचला. तेथील ढाब्यावर तो जाऊन बसला आणि थरथरत चहा मागितला. तिथल्या एका म्हाताऱ्या आजोबांनी त्याला विचित्र अवस्थेतून पाहून विचारले, "बाळा, ठीक आहेस ना? घाटात काही पाहिलंस का?" रवीने सगळं सांगितलं आणि आजोबा गप्प बसले. काही वेळाने त्यांनी हलक्या आवाजात सांगितलं, "हा रस्ता शापित आहे. पूर्वी इथे एका नवविवाहित जोडप्याचा अपघात झाला होता. नवरा जागेवरच मरण पावला. पण ती बाई काही दिवस बेपत्ता होती. जेव्हा तिचा मृतदेह सापडला, तेव्हा तिचे डोळे कोरले गेले होते. म्हणतात, तिच्या आत्म्याचा अजूनही शोध सुरू आहे." रवी जेव्हा त्या ढाब्यावर बसला होता, तेव्हा तिथले अजून काही गावकरी त्याच्याजवळ आले. त्यांनी त्याचा घाबरलेला चेहरा पाहिला आणि विचारलं, "तुम्ही पण काहीतरी पाहिलं का?" रवीने मान हलवली आणि गप्प बसला. तेवढ्यात ढाब्याचा एक जुना वेटर बोलायला लागला, "भाऊ, या घाटात आधी एक लहान मुलाचा अपघात झाला होता. रात्री काही लोक म्हणतात की तो अजूनही रस्त्यावर खेळताना दिसतो. पण जेव्हा कोणी त्याला थांबवायला जातं, तेव्हा तो अचानक गायब होतो." हे ऐकून रवीच्या अंगावर काटा आला. पण त्याला तेव्हा समजलं नाही की त्याच्यासाठी अजून एक भयानक अनुभव बाकी आहे. रवी ढाब्यावरून निघाला आणि ट्रक सुरू केला. काही अंतरावर तो घाटातून जात असताना गाडीच्या इंजिनने अचानक आवाज करायला सुरुवात केली आणि काही सेकंदातच ट्रक बंद पडला. पूर्ण अंधार आणि फक्त जंगली आवाज. रवी काहीतरी चुकतंय हे समजू शकत होता. तो पुन्हा गाडी सुरू करायचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात बाहेर कुणीतरी जोरजोरात धावत असल्याचा आवाज आला. कुणीतरी ट्रकभोवती वेगात फिरत होतं आणि अचानक ट्रकच्या खिडकीवर कोणीतरी जोरात हात मारला. रवी घाबरला. त्याने बाहेर पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. कसा तरी त्याने गाडी सुरू केली आणि वेड्यासारखा घाट उतरत सुटला. शेवटी जेव्हा त्याने आरशात पाहिलं, तेव्हा त्याला मागे बसलेला तोच सावळा माणूस दिसला. सकाळी तो एका मोठ्या गावात पोहोचला.
आणि गाडी थांबवली. तो शुद्धीवर येत होता, पण एक गोष्ट त्याला अजूनही आठवत होती. त्याने त्या बाईला पाहिलं, त्या सावळ्या माणसाला पाहिलं, पण तो धावणारा माणूस कोण होता आणि गाडीवर हात मारणारा कोण? गावकऱ्यांनी सांगितलं की या रस्त्यावर प्रवास करणाऱ्यांना नेहमीच कोणीतरी बोलावतं, पण जेव्हा कोणी थांबतं तेव्हा ते परत कधीच येत नाहीत. रवी पुन्हा कधीही या रस्त्यावर गेला नाही. पण आजही सापुतारा रोडवर रात्री प्रवास करणारे ट्रक ड्रायव्हर्स काहीतरी विचित्र अनुभव घेतात.